त्याच्यामध्ये तुम्हाला
आत्ता आहे ना मी क्रोमामध्ये आलोय आणि आमचे छोटे बंधू आहेत ना, त्यांना फ्रीज आणि टीव्ही घेऊन जायचं आहे. खाली टीव्ही ऑलमोस्ट डन झालाय. तर इथं वरती आलोय, इथे एक वॉशिंग मशीन आहे की जे खरं झालं मी भारतीला घेऊन नाही आलो. तिला घरी गेल्यावर दाखवतो हा व्हिडिओ. हे काय, हे दिसतंय का? दिसतंय का?
हे काय करायचं तुला? हे पण घ्यायचंय का?
हे आहे ना भांडे धुवायचं मशीन आहे की ज्यामध्ये जेवून खाऊन झालं की सगळे भांडे घ्यायचे आणि या मशीन मध्ये टाकायचे. म्हणजे या मशीन मध्ये टाकले भांडे तर सगळे धुवून भांडे बाहेर येतात. त्यामुळे भारतीला घेऊन नाही आलो, नाही तर तिने. होय मम्मी, काय वाटतं, घेऊ का?
म्हणजे तुझ्या बायकोला त्रास नको.
हा ना,
हा, मग त्याच्यामुळे हा मशीन मी घेऊन देते.
कशाला नको बाई.
बारक्याला फ्रीज आणि टीव्ही बस.
सांगितलं. किती मम्मी किती दिलदार आहे. हा, अशी सासू पाहिजे, आई म्हणे सासू म्हणती तिच्यासाठी तिचे भांडे घासू घासू हात झिजतील म्हणून मशीन घेऊन देतो.
कारण बरोबर आहे ना, बस कोण तशी पाहिजे. म्हणून तिला मशीन घेऊन देऊ राहील.
बघितलं किती प्रेम आहे. पण मम्मी बस तू बोलली एवढ्यासाठी मला खूप भारी वाटलं, पण नाही, मला नाही घेऊन जायचं, मला नाही घेऊन.
नाही नाही, पण घेऊन देते बाबा, बोलतच नाही, घेऊन देते.
तिला काहीतरी घरी काम पाहिजे ना. हा नको, चुकून पण नाही.